साप्ताहिक इंडियाचा आवाज व न्यूज चॅनलचे मुख्य संपादक रविंद्र कांबळे यांची पुणे येथील आघाडीची वृत्तसंस्था न्यूज एक्सप्रेसतर्फे उत्कृष्ट पत्रकार म्हणून दिला जाणारा दर्पण पुरस्कारासाठी तसेच दत्तवाडचे पत्रकार जहांगीर रणमाली यांना आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर झाला. पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथे सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. सर्वसामान्य जनतेच्या व्यथा व अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार यासारख्या अनेक प्रश्नांवर आपल्या लेखणीद्वारे न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न रविंद्र कांबळे यांनी केला आहे. पत्रकारितेबरोबरच सामाजिक कार्यातही उल्लेखनीय कार्य करीत आहेत. सन दोन हजार एकोणीसला साप्ताहिक इंडियाच्या आवाजची स्थापना झाली आणि तेव्हापासून ते सन दोन हजार चोवीसपर्यंतचा पत्रकार ते संपादक हा प्रवास करत असताना प्रथम काही वर्ष एका साप्ताहिकामध्ये पत्रकार म्हणून काम करत असतानाही काही लोकांच्या व्यथा न मांडता आल्यानं एक ठोस भूमिका घेऊन स्वतःच्या वृत्तपत्राची स्थापना केली. तेव्हापासून अतिशय कष्टातून इंडियाचा आवाज या चॅनल व साप्ताहिकाची स्थापना करून लोकांच्या सेवेसाठी अहोरात्र झटत आहेत. आणि हे सर्व करत असताना आपण गोरगरीब दीनदुबळ्यांसाठी लढत असतो आणि आपल्या पाठीवरती कोणीतरी कौतुकाची थाप द्यावी तशी थाप या पुणे एक्सप्रेसनं संपादक रविंद्र कांबळे यांच्या पाठीवरती दिल्यामुळं कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी या परिसरातून अनेक शुभेच्छांचे फोन तसेच मेसेज हे येत असल्यानं काम करण्याचा हुरूप मनामध्ये निर्माण झाला असल्याचं पत्रकार परिषदेत रविंद्र कांबळे यांनी सांगितलं. तसेच पुणे एक्सप्रेस टीमचेही या निमित्तानं धन्यवाद मानले. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S News.